बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना भेटला चांगली अपडेट तो झाला आणि गेले पाच सहा दिवस प्रचंड पैसे वाटण्याचं काम केलं पण आम्ही त्याला अटकाव केला नाही लोकांचे पैसे थोडेफार का विना लोकांच्याकडे चालले त्यामुळे आम्ही कुठेही अटकाव केला नाही प्रचंड पैसे वाटले गेलेले आहेत ज्यामुळे लोकांच्या पर्यंत जाऊ दिले आम्ही फायदा लोकांचा करून दिलेला आहे पण विजय तुमचाच होता निश्चित होणार लोकांनी इलेक्शन हातात घेतले व्यवस्थित झाला व्यवस्थितपणानं विजय हात हल्लेला आहे तो ढासून नाही तर ढासून होणार आहे लोकांनी इलेक्शन हातात आहे त्यामुळं कोणती राज्यासारखं मशीन आली ते मी हल त्या मतदारसंघामध्ये निवडणूक जिंकताना भाविकच निवडणूक करण्याचा प्रयत्न केला काम काय पस्तीस वर्षामध्ये किंवा पुढं काय करायचं आहे असा उल्लेख न झाल्यामुळं लोकांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतली आहे आपला आणि विरोधकांचा एकच मुद्दा होता तो एम आय डी सीचा तो मुद्दा एम आय डी सीवर फार छोटा लोकांना फसवण्याचा उद्देश होता पन्नास बावन्न एकरची ती एम आय डी सी एखादा मध्यम प्रकल्प होईल आणि पन्नास साठ लोकांना काम मिळेल पण हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देतो असेल लोकांच्या पुढं तरुणांच्या पुढं गाजर दाखवलं त्यांच्या जीवनाची थट्टा केली त्यांच्या भविष्याशी खेळले त्यामुळे लोकांनी हे सगळं ओळखलं त्या फसवाळ्या आणि भावनिक गोष्टी लोक ह्या वेळेला निश्चितपणानं बाजू बाजूला ठेवतात आपला विजय निश्चित असं वाटतं निश्चित निश्चित विजय आहे लोकांनी इलेक्शन हातात घेतल्यामुळे विजय हा निश्चित आहे काय त्यात निद्रबंद म्हणून आरो ते एक वातावरण होतं तर त्या शेळाखडीला काय ऊत आणायचा प्रयत्न झाला पण काही येत नाही गुंडगिरी असते तर लोक माझ्या बरोबर आले नसते गुंड कुणाचे आहेत कोण मर्डरमधली माणसं घेऊन फिरतय कुणाची बहीण बाहेर न परवाहन आणून गुंड माणसं मर्डरमधले आरोपी घेऊन फिरतायत हे सगळे उघड्या डोळ्यानं लोक बघायला लागलेले आहेत लोकांना हच्च्या काकणाला आरसा लागत नाही